हे जेव्हा आम्ही इंग्लिशमध्ये ह्याचं ट्रान्सलेशन बघतो तर आपल्याला इथं काही गोष्टी आम्हाला समजतात. काय समजतं इथं आम्हाला? इथं एक गोष्ट समजते की ते म्हणजे की हे जे आहे ते एका मॅच्युअर व्यक्तीचं एक चित्र या ठिकाणी दिलंय. मॅच्युअर व्यक्ती कसा तयार होतो? तर इथं असं म्हटलेलं आहे की those senses and mental faculties, म्हणजे जे सेन्सेस, आमचे फाईव्ह सेन्सेस आहेत, आमचे पाच इंद्रिय आहेत, पंचेंद्रिय आहेत, हे पाच पाच इंद्रिय आम्हाला प्रत्येकाला माहित आहे. आणि हे जे पाच इंद्रिय आहेत आणि पुढं असं म्हटलेलं आहे की मेंटल फॅकल्टीज, आमची जी मानसिकता जी आहे, मानसिकता, ही मानसिकता या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की त्याला काय केलेलं आहे, शिकवलं गेलं आहे, ट्रेंड ट्रेंड केलं गेलेलं आहे. आणि हे ट्रेंड कसं केलं केलं जातं तर इथं असं म्हटलेलं आहे की by practice to determinate and distinguish what is between what is morally good and noble and what is evil and contrary. हे खूप महत्वाचं आहे. आम्हाला शिकवलं जातं, ट्रेंड केलं जातं. आज जर तुम्ही जर बघितला तर आज जो मनुष्य जर बघितला की आम्ही म्हणतो की संगत का असर, हे शंभर टक्के बरोबर आहे की संगत का असर, आम्ही ज्यांच्या बरोबर राहणार आहे आम्ही त्यांच्या सारखं आम्ही होणार आहे. आणि म्हणून आमच्या ज्ञानेंद्रियांना एक वहिवाट या ठिकाणी शब्द वापरलेला आहे. वहिवाटेने अभ्यास झालेला आहे म्हटलेला. वहिवाटेने म्हणजे त्याच गोष्टी, त्याच गोष्टी, त्याच गोष्टी. आज इथं एखादं फंक्शन आहे, त्या फंक्शनमध्ये एक ठराविक अशी कॅसेट त्या ठिकाणी लावली किंवा गाणी लावलेली आहे, लगेच दुसरा बघतो त्याचा फंक्शन असलं की तीच गाणी तो लावतो, लगेच ते ऐकलं की लगेच तिसऱ्याचं फंक्शन असतं, लगेच तो तीच गाणी लावतो. हे काय झालेलं आहे, ज्ञानेंद्रियांना वहिवाटीने त्यांचा तो अभ्यास झालेला आहे, त्यांच्या डोक्यामध्ये तेच आहे, तेच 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 गोष्ट करायची. आज खूप महत्वाचं आहे की आमच्या सेन्सेसला किंवा आमच्या मेंटल फॅकल्टीजला किंवा आमच्या मानसिकतेला आम्ही कशाचा सराव देत आहे, कोणत्या प्रकारचा सराव देत आहे. तुम्ही बघा की लोक लोक कुठेही असू दे, मी बघितलं की बरेचसे लोक मोठमोठ्या ऑफिसेसमध्ये असतात, हायफाय ऑफिसेस असतात, एअर कंडिशन ऑफिस असतं, किंवा साधं साध्यातले साधं जर आपण जर बघितलं ग्रामपंचायतीमधलं ऑफिस असू दे, गव्हर्नमेंटचं ऑफिस असू दे, कुठेही तुम्ही जा, तुम्हाला कितीही मोठा अधिकार असू दे, कितीही चांगल्या गोष्टी असू दे, कितीही फॅसिलिटी तुमच्या असू दे, पण तुमच्या मानसिकतेला ते बदलू शकत नाही. तुमची मानसिकता ते बदलू शकत नाही. मग ही मानसिकता बदलणार कशी? पौल म्हणतो की मी मूल होतो त्यावेळेस त्या मुलासारखं मी समजून घेत होतो, मुलगासारखे माझे विचार होते, आता मी प्रौढ झालेला आहे आणि म्हणून त्या मुलासारखं मी आता वागायचं बंद केलेलं आहे. काय आज मनुष्य मुलासारखं वागायचं सोडून दिलेलं आहे का? आज जर आम्ही जर बघितलं तर मी बऱ्याच वेळेस मी ज्यावेळेस न्यूज बघतो मला असं वाटायला लागतं की काय आम्ही परत त्या पाषाण युगामध्ये आम्ही चाललेलो आहे का, की ज्या ठिकाणी मनुष्य स्वतःचं सर्व्हायवल करण्यासाठी, स्वतःला जगण्यासाठी एकमेकाचा खून करून, एकमेकाला ठार मारून स्वतःचं अस्तित्व तयार करण्याच्या मागे लागलेला. त्यावेळेस त्याची परिस्थिती तशी होती, आपलं अन्न मिळवण्यासाठी, आपलं अस्तित्व मिळवण्यासाठी त्याला त्या गोष्टीचा आधार त्याला घ्यावा लागत होता. आज जर आम्ही जर बघितलं तर आम्ही एकविसावं शतक सोडून आम्ही बावीसाव्या शतकाकडे आम्ही चाललेलो आहे. आणि यामध्ये आम्ही जर बघितलं तर आमची मेंटॅलिटी जी आहे ती आमची मेंटॅलिटी त्या अश्मयुगासारखी झालेली आहे. का झालेली आहे? अशी कोणती गोष्ट आमच्यामध्ये आलेली आहे? आज कोणतं गोष्ट आम्हाला ही गोष्ट करायला भाग पाडत आहे? त्याचं कारण एकच आहे की ते म्हणजे आम्हाला वारंवार आमच्यावर हॅमरिंग केलं जात आहे, आमच्या मनावर ते गोष्टी कोरल्या जात आहेत, हे असं करायचं. आज तुम्हाला माहित आहे की माणूस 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 राहण्यापेक्षा त्याला जास्तीत जास्त धार्मिक मनुष्य राहण्यास त्याला जास्त आवडत चाललेलं आहे.